येत्या वीस मेला महाराष्ट्रातला शेवटचा पाचव्या टप्प्यासाठी मतदान होत आहे आणि या पाचव्या टप्प्यामध्ये एकूण तेरा जागेवर मतदान होणार आहे. या तेरा जागेवर काय होणार आहे, कोण पुढे आहे, कोण या मतदारसंघातून जिंकू शकतो आणि कोण पराभूत होऊ शकतो, लोकांना या भागातल्या काय वाटतं, सर्वे संस्था काय सांगतात, विशेष तज्ज्ञ लोक असतात त्यांना काय वाटतं, या विषयावर आज आपण बोलणार आहोत. पण त्या अगोदर मित्रांनो, मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो माझ्या संपूर्ण Ringan live टीमच्या वतीनं की आपण रिंगणवर खूप प्रेम केलंय. अवघ्या आठ महिन्यामध्ये आपले एक लाख सबस्क्रायबरचा पहिला टप्पा आज पूर्ण झालेला आहे आणि मा मा महाराष्ट्रातलेच नव्हे तर जगभरातल्या मराठी प्रेक्षकांनी आपली जी सदस्यता स्वीकारली त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. आपल्याला सांगायला हेही आवडेल की केवळ चारशे व्हिडिओमध्ये जवळपास एक कोटी चौऱ्याऐंशी लाख लोकांनी आपल्याला पाहिलंय, म्हणजे दोन कोटी लोकांपर्यंत आपण मराठी माणसांपर्यंत या माध्यमातून पोहोचलोय आणि बारा लाख पंच्याण्णव हजार तास लोकांनी ऐकलंय. त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. तुमचं प्रेम आमच्या परिवारावर, आपल्या या रोखठोक चॅनलवर यापुढच्या काळातही असंच राहावं ही आपल्या सर्वांच्या चरणी प्रार्थना. आणि आज आपल्या मूळ विषयाकडे की येत्या ते वीस मे रोजी होणाऱ्या तेरा जागेवर काय घडणार आहे या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, महाराष्ट्रातला हा पाचवा आणि शेवटचा टप्पा आहे. पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा या टप्प्यामध्ये काय झालं हे मी वारंवार आपल्याला सांगितलेलं आहे. आणि कालच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातल्या ज्या पस्तीस जागेवर मतदान पूर्ण झालेलं आहे त्या संबंधीचा एक अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ की या पस्तीस जागेवर नेमकं काय घडलेलं आहे त्या संदर्भातला मी कालच तो व्हिडिओ आपल्या सर्वांच्या सेवेमध्ये रुजू केलेला आहे. आणि मित्रांनो, त्या पस्तीस पैकी तेवीस जागेवर महाविकास आघाडी जिंकत आहे आणि केवळ बारा जागेवर महायुती जिंकत आहे, हेही आपल्याला मी कालच्या भागामध्ये सांगितलंय आणि एक संदर्भ देऊन सांगितलेला आहे. कालच्या भागाला अनुसरूनच आजचा भाग सुद्धा आहे की ज्या एका राजकीय पक्षाच्या वतीने एक सर्वे महाराष्ट्रामध्ये जो आता वारंवार सुरू आहे सातत्याने, आणि त्यांची टीम जवळपास शंभर लोकांची टीम असल्यासारखी मोठी टीम आहे आणि या टीमनं महाराष्ट्रामध्ये काय घडतंय हे त्या संबंधित राजकीय पक्षाला अपडेट देण्यासाठी जे सर्वे चालू आहेत त्यांच्याकडूनच आपण अशा पद्धतीची माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला आणि मिळवली आहे. त्याला काय म्हणजे मिळवलीच आहे, पण मी काल पण बोललो, आपण अशी माहिती मिळवलेली आहे. काय घडतंय महाराष्ट्रामध्ये? पहिल्यांदा महाराष्ट्रामधल्या <clears throat> जागा कोणत्या आहेत आणि त्या जागेवर उमेदवार, प्रमुख उमेदवार कोण आहेत हे आपण समजून घेऊया. महाराष्ट्रामध्ये एकूण तेरा जागेवर आता मतदान होणं बाकी आहे आणि त्या तेरा जागा अशा आहेत: मुंबई उत्तर, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई ईशान्य, मुंबई उत्तर मध्य, मुंबई दक्षिण मध्य, दक्षिण मुंबई, धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, कल्याण, ठाणे आणि भिवंडी अशा या तेरा जागा आहेत. म्हणजे उत्तर महाराष्ट्रातल्या तीन जागा आणि बाकी दहा जागा या मुंबई आणि मुंबई उपनगर या भागातल्या आहेत तीन जागा आहेत. आणि या या अत्यंत महत्त्वाच्या जागा आहेत. या जागा ठरवणार आहेत की शिवसेना कोणाची आहे, उद्धव ठाकरेंची आहे का एकनाथ शिंदेची आहे, ही यासाठी या दहा जागा अत्यंत महत्त्वाच्या जागा आहेत. या दहा जागेवर कोण बाजी मारणार आहे हे आज आपण आपल्या आजच्या भागामध्ये समजून घेणार आहोत. मित्रांनो, उत्तर मुंबई उत्तरमध्ये पियुष गोयल जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत त्यांच्या विरोधामध्ये भूषण पाटील काँग्रेसचे उमेदवार या मतदारसंघामध्ये लढत आहेत. मुंबई उत्तर पश्चिममध्ये रवींद्र वायकर जे शिंदे गटाचे उमेदवार आहेत त्यांच्या विरोधात अमोल कीर्तीकर जे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार आहेत. मुंबई ईशान्यमध्ये मयूर कोचेटा हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत तर त्यांच्या विरोधामध्ये संजय दिना पाटील हे उबाठा गटाचे नेते या भागामध्ये उमेदवार आहेत. त्यानंतर मुंबई दक्षिण मध्यमध्ये राहुल शेवाळे हे शिंदे गटाचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या विरोधात अनिल देसाई हे उबाठा गटाचे विरोधात उमेदवार आहेत. तर मुंबई दक्षिण मध्यमध्ये मुंबई उत्तर मध्यमध्ये उज्ज्वल निकम जे प्रसिद्ध वकील आहेत, सुप्रसिद्ध वकील आहेत, त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेस पक्षाच्या वर्षा गायकवाड या लढत आहेत. मुंबई दक्षिणमध्ये यामिनी जाधव या शिंदे गटाचे उमेदवार आहेत तर त्यांच्या विरोधात अरविंद सावंत हे उबाठा गटाचे उमेदवार आहेत. धुळेमध्ये भारतीय जनता पार्टीचे सुभाष भामरे विरुद्ध शोभा बच्चाव काँग्रेस अशी लढत आहे. दिंडोरीमध्ये डॉक्टर भारती पवार ज्या की <coughs> केंद्रीय राज्यमंत्री आहेत त्यांच्या विरोधात भास्कर भगरे हे शरद पवार गटाचे उमेदवार आहेत. नाशिकमध्ये हेमंत गोडसे विद्यमान खासदार आहेत, शिंदे गटाचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या विरोधात राजाभाऊ वाजे हे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार आहेत. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे, एकनाथ शिंदेचे सुपुत्र, हे शिंदे गटाकडून लढत आहेत, तर त्यांच्या विरोधात वैशाली दरेकर हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवार आहेत. ठाणे मतदारसंघात नरेश म्हस्के जे शिंदे गटाचे उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधामध्ये राजन विचारे उबाठा गटाचे उमेदवार लढत आहेत. तर शेवटच्या भिवंडी मतदारसंघामध्ये कपिल पाटील जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या विरोधात सुरेश म्हात्रे हे पवार गटाचे <coughs> उमेदवार या मतदारसंघामध्ये लढत आहेत. अशा पद्धतीने ही तेरा जागेवरची लढत आहे. तेरा जागेवर अत्यंत तुल्यबळ अशी लढत आहे, परंतु या तेरा जागेवरच्या लढतीमध्ये मित्रांनो आपल्याला सांगितलं पाहिजे की तेरा पैकी शिंदे गटाला तीन जागा मिळत आहेत, भारतीय जनता पार्टीला दोन जागा मिळत आहेत, काँग्रेसला एक जागा मिळते, उद्धव ठाकरे यांना पाच जागा मिळत आहेत, तर शरद पवार यांना दोन जागा मिळत आहेत. म्हणजे तेरा पैकी पाच जागेवर उद्धव बाळासाहेब ठाकरे हे त्यांचे उमेदवार विजय होत आहेत. दोन जागेवर शरद पवार धरले तर सात झाले आणि काँग्रेस एक धरला तर आठ झाले. म्हणजे महाविकास आघाडी या तेरा पैकी आठ जागेवर जिंकते आणि दोन जागेवर भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गट हा जो आता लढतोय, अजित पवारांचा तर उमेदवार आता या टप्प्यामध्ये नाहीच आहे, जो आज इथे लढतो लढत आहे शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी, या भारतीय जनता पार्टी शिंदे गटाला अर्थात यांच्या महायुतीला पाच जागा या शेवटच्या टप्प्यामध्ये मिळत आहेत. मी आपल्याला हे सांगितलं की पस्तीस पैकी बारा जागेवर केवळ महायुतीचे उमेदवार विजय होत आहेत, हे मी कालच्या व्हिडिओमध्ये आपल्याशी बोललो. आणि त्या बारामध्ये या पाचची भर टाकली तर सतरा जागेवर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालचं जी महायुती आहे ही महायुती जिंकते आहे आणि बाकी एकतीस जागेवर जवळपास आता महाविकास आघाडी जिंकत असल्याचं चित्र समोर आलेलं आहे. आता आपल्याला प्रश्न पडला असेल की कोणत्या जागा कोण जिंकत आहे, याही विषयावर आपण बोलणार आहोत. मित्रांनो, आपण सुरुवात करूया. पहिली जागा जी आहे उत्तर मुंबईची. उत्तर मुंबई मतदारसंघामध्ये पियुष गोयल आणि भूषण पाटील काँग्रेस यांच्यामध्ये लढत आहे आणि ही जागा पुन्हा भारतीय जनता पार्टी जिंकत आहे. पियुष गोयल हे तिथे त्या मतदारसंघामध्ये विजयी होतानाचा सर्वे बाहेर येतो आहे आणि पियुष गोयल या मतदारसंघामध्ये चांगल्या मताने विजयी होतील असं सांगण्यात येत आहे. त्यानंतर दुसरा मतदारसंघ आहे उत्तर मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघ. मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघामध्ये शिंदे गटाचे रवींद्र वायकर आणि उबाठा गटाचे म्हणजे उद्धव ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर यांच्यामध्ये फाईट आहे आणि या मतदारसंघामध्ये अमोल कीर्तीकर हे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार विजयी होतानाचा सर्वे समोर येतो आहे. तिसरा मतदारसंघ आहे मुंबई ईशान्य. मुंबई ईशान्यमध्ये भारतीय जनता पार्टीचे मेहर कोचेटा आणि उबाठा गटाचे नेते संजय दिना पाटील यांच्यामध्ये लढत आहे या मतदारसंघामध्ये आणि संजय दिना पाटील उबाठा गटाचे नेते या मतदारसंघामध्ये विजय होतानाचा सर्वे समोर आलेला आहे. त्यानंतरचा पुढचा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर मध्य, ज्या मतदारसंघामधून सुप्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेब लढत आहेत आणि उज्ज्वल निकम साहेब देशभर सुप्रसिद्ध आहेत. मुंबई बॉम्बस्फोट खटला त्यांनी चालवला आणि त्यानंतर अनेक वादन वगैरे झाले, त्याची चर्चा आपण पुन्हा केव्हा तरी करू. पण उज्ज्वल निकम या मतदारसंघातून पराभूत होत आहेत आणि वर्षा गायकवाड या काँग्रेस पक्षाच्या उमेदवार या मतदारसंघामध्ये विजय होत आहेत, कारण या मतदारसंघाचे संपूर्ण समीकरणच या निवडणुकीमध्ये बदललेले आहे. उज्ज्वल निकम हे राजकारणात वकिली व्यवसायात किती देशात जगात प्रसिद्ध असले तरी राजकारणात ते अत्यंत नवखे होते. त्यांचा स्वतंत्र असा तिथे कसल्याही पद्धतीची यंत्रणा नव्हती. भारतीय जनता पार्टीच्या यंत्रणेवर त्यांना विसंबून राहावं लागलेलं होतं. त्यामुळे तिथे त्या मतदारसंघामध्ये वर्षा गायकवाड यांनी त्यांना जोरदार टक्कर दिलेली आहे आणि दलित, मुस्लिम, मराठा, ओबीसी असा एक मोठा गट्टा त्यांच्या पाठीमागे या मतदारसंघामध्ये राहिला आहे. त्यामुळे वर्षा गायकवाड ज्या काँग्रेस पक्षाच्या उमेदवार आहेत त्या इथे विजय होतानाच दिसून येत आहे. पुढचा मतदारसंघ आहे मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघ. मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघामध्ये शिंदे गटाचे राहुल शेवाळे आणि उद्धव ठाकरे गटाचे अनिल देसाई यांच्यामध्ये लढत होते आणि यामध्ये शिंदे गटाचे राहुल शेवाळे विजयी होतानाचा सर्वे समोर येतो आहे. त्यानंतर पुढचा मतदारसंघ आहे दक्षिण मुंबई, ज्यामध्ये शिंदे गटाच्या यामिनी जाधव उभे आहेत, तर त्यांना ठाकरे गटाचे अरविंद सावंत हे टक्कर देत आहेत आणि अरविंद सावंत या मतदारसंघामधून विजयी होत असल्याचा सर्वे पुढे येतो आहे. त्यानंतर आता मुंबईचा हा भाग संपलेला आहे आणि आता आपण धुळे, दिंडोरी, नाशिक, कल्याण, ठाणे, भिवंडी या मुंबई बाहेरच्या मतदारसंघामध्ये काय होते ते पाहणार आहोत. धुळेमध्ये भारतीय जनता पार्टीने सुभाष भामरे यांना उमेदवारी दिलेली आहे, तर तिथे काँग्रेस पक्षाने शोभा बच्चाव यांना उमेदवारी दिलेली आहे. परंतु या मतदारसंघामध्ये सुभाष भामरे हे विजय होतानाचा सर्वे समोर आलेला आहे. त्यानंतर पुढचा मतदारसंघ आहे दिंडोरी मतदारसंघ. त्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार उभे आहेत. त्यांच्या विरोधात भास्कर भगरे, शरद पवार गटाचे नेते, हे त्यांना तिथे टक्कर देत आहेत, त्यांच्यावर फाईट करतायत. आणि या मतदारसंघामध्ये डॉक्टर भारती पवार या पराभूत होत आहेत आणि भास्कर भगरे हे या मतदारसंघामधून विजयी होत असल्याचा सर्वे पुढे येतो आहे. त्यानंतर पुढचा मतदारसंघ आहे नाशिक मतदारसंघ, ज्या मतदारसंघाची राज्यभरामध्ये खूप चर्चा झाली आणि तिथली उमेदवारी घोषित करायला सुद्धा महायुतीला खूप वेळ लागलेला आहे. एकदा हे एकदा ते असं म्हणत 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 महायुतीने शेवटी या मतदारसंघामध्ये आपले जे उमेदवार होते पूर्वीचे खासदार त्यांनाच या मतदारसंघातून हेमंत गोडसेंना उमेदवारी दिली आहे आणि त्यांच्या विरोधामध्ये हाडाचा शिवसैनिक असलेला, खानदानी शिवसैनिक असलेला, प्रचंड मोठा जनसंपर्क असलेला, सर्वसमावेशक लोकांमध्ये मिसळणारा राजाभाऊ वाजे यांना शिंदे गटाने, ठाकरे गटाने उमेदवारी दिलेली आहे आणि नाशिकमधून राजाभाऊ वाजे हे विजयी होत असल्याचा सर्वे समोर आलेला आहे. त्यानंतरचा मतदारसंघ आहे कल्याण मतदारसंघ, ज्या मतदारसंघामधून हेमंत साबरा हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडणूक लढवित आहेत, तर त्यांच्या विरोधात भारती कामडी या उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार लढत देत आहेत. आणि या मतदारसंघामध्ये भारत भारती कामडी या उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार या मतदारसंघामध्ये लढत देत आहेत आणि या मतदारसंघामध्ये हेमंत साबरा हे डॉक्टर हेमंत साबरा हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार या मतदारसंघामध्ये विजयी होतानाच दिसून येत आहे. कल्याण मतदारसंघ त्यानंतरचा, जिथे एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे निवडणूक लढवत आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये वैशाली दरेकर ज्या उद्धव ठाकरे गटाच्या उमेदवार आहेत त्या निवडणूक लढवत आहेत. या मतदारसंघामध्ये श्रीकांत शिंदे हे विजय होत असल्याचा सर्वे पुढे येत आहे. ठाणे मतदारसंघामध्ये नरेश म्हस्के हे शिंदे गटाचे उमेदवार आहेत. ठाण्यामध्ये नरेश म्हस्के शिंदे गटाचे जे उमेदवार आहेत आणि त्यांच्या विरोधात राजन विचारे जे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार आहेत. या मतदारसंघाची फाईट अत्यंत तुल्यबळ आहे, अत्यंत सरस आहे, कोणत्या क्षणी काही घडू शकतं अशी परिस्थिती या मतदारसंघामध्ये चालू आहे. आज हे दोन्ही उमेदवार अगदी फिफ्टी फिफ्टीवर चालू आहे, तरी सुद्धा राजन विचारेंच्या बाजूनं लोकांचा कौल असल्याचं दिसून येत आहे. अशा पद्धतीनं शेवटचा मतदारसंघ आहे भिवंडी मतदारसंघ. भिवंडी मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे कपिल पाटील हे उमेदवार आहेत, <clears throat> तर त्यांना सुरेश म्हात्रे शरद पवार गटाचे नेते हे त्यांना त्यांना तिथं टक्कर देत आहेत. आणि या मतदारसंघामध्ये कपिल पाटील या निवडणुकीमध्ये पराभूत होत असल्याचं चित्र समोर आलेलं आहे आणि तिथे सुरेश म्हात्रे हे शरद पवार गटाचे उमेदवार विजय होतानाचा सर्वे समोर येतो आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं तेरा जागेपैकी पुन्हा एकदा मी आपल्याला सांगतो की आठ जागेवर महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होत असल्याचं सांगण्यात येत आहे किंवा तशा पद्धतीच्या लोकांच्या भावना आहेत किंवा तशा पद्धतीचा लोकभावनेचा सर्वे पुढे येतो आहे. तर महाविकास महायुती जी आहे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालची, या महायुतीला या तेरा जागेपैकी पाच जागा मिळण्याची शक्यता या सर्वेच्या माध्यमातून समोर आलेली आहे. <clears throat> या बा तेरा जागेपैकी शिंदे गटाला तीन जागा मिळत आहेत, भारतीय जनता पार्टीला दोन जागा मिळत आहेत, काँग्रेसला एक जागा मिळते, शरद पवारांना दोन जागा मिळत आहेत, तर उद्धव ठाकरे सर्वाधिक जागा म्हणजे पाच जागा, तेरापैकी पाच जागा हे उद्धव ठाकरे यांच्या बाजूला जात असल्याचं दिसून येत आहे. आणि म्हणून मुंबई ही शेवटी ठाकरेंचीच आहे किंवा शिवसेना ही ठाकरेंचीच, हा जो महत्त्वाचा प्रश्न आहे तो महत्त्वाचा प्रश्न दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निकालीच निघतो आहे. आणि महाविकास आघाडी राज्यामध्ये तीस ते एकतीस जागेपर्यंत मजल मारू शकते अशा पद्धतीचा संपूर्ण महाराष्ट्राचा हा सर्वे आता समोर आलेला आहे. कालच्या भागामध्ये मी तुम्हाला महाराष्ट्रातल्या पस्तीस जागेचा सर्वे सांगितला आणि आजच्या भागामध्ये तेरा जागेचा सर्वे सांगितला. अशा पद्धतीने एकूण महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागेपैकी तीस ते एकतीस जागेवर महाविकास आघाडी आणि सतरा ते अठरा जागेवर महायुती अशा पद्धतीचा सर्वे समोर येत आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.